तब्बल 50 वर्षानंतर जिल्हा परिषद महात्मा गांधी विद्यालयातील 1974च्या बॅचच्या विद्यार्थ्यांची अनोखी शाळा 20 सप्टेंबर रोजी पुन्हा भरली. याप्रसंगी 91 वर्षीय विज्ञान विषयाच्या देविदास महाजन गुरुजींचे सर्व माजी विद्यार्थ्यांनी स्वागत करून त्यांचे आशीर्वाद घेतले. आपल्या बालपणीच्या मित्रांना 50 वर्षानंतर पाहून अनेकांच्या डोळ्यातून आनंद अश्रू तरळले. शाळेचे दिवस संपले की प्रत्येक जण आपल्या करिअरसाठी वेगवेगळ्या क्षेत्राकडे धाव घेतो. मात्र ज्या शाळेत आपण शिकलो, घडलो, वेगवेगळ्या भागातील विद्यार्थ्यांबरोबर आपण मैत्रीचे नाते जोडले, ती नाळ मात्र तशीच असते. पुन्हा एकदा भेटावे, सर्वांसोबत हितगुज करावे असे सर्वांनाच वाटते. पण प्रत्येक जणच आपापल्या नोकरी धंद्यात, संसारात व्यस्त असल्यामुळे ते सहजासहजी शक्य होत नाही. मात्र अशक्यही नसते. ज्या शाळेत आपण घडलो, आयुष्य जगण्याचे तंत्रमंत्र मिळाले, त्या शाळेतील त्याच विद्यार्थी मित्रांसोबत पुन्हा 50 वर्षानंतर भेटण्याची संधी चालून आली. स्नेहमिलन सोहळ्यामुळे सन 1964 ते 1974च्या तुकडीतील काही विद्यार्थी लंगोटी यार या नावाने व्हॉट्सअप ग्रुपमध्ये एकमेकांशी संपर्कात होते. अशातच सर्वांनी सहचारणीसह एकत्र येऊन कुठेतरी भेटून शाळेतील आठवणींना उजाळा द्यावा अशी इच्छा व्यक्त केली. त्याला सर्व मित्रांनी सकारात्मक प्रतिसाद देत हिवरखेड येथील निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या सदाशिव संस्थांमध्ये भेटण्याची योजना आखून 2 दिवसीय स्नेहमिलन सोहळा आयोजित करण्यात आला. 19 सप्टेंबरला ऋषितुल्य आदर्श विज्ञान शिक्षक श्री देना महाजन गुरुजींचा सत्कार व कृतज्ञता सोहळा वर्गमित्र, त्यांच्या सहचारिणी, शहरातील प्रतिष्ठित व्यक्ती यांच्या उपस्थितीत पार पडला व 74च्या बॅचच्या आठवणींना उजाळा मिळावा ह्या उद्देशाने सदाशिव बाजारात 74 वृक्ष लागवड करण्यात आली. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.
हे तुमच्यामुळं आहे, तुम्हा विद्यार्थ्यांमुळं आहे. एक थोडस वेळ आहे ना तुम्हाला ऐकायला? हा. कुसुमाग्रजाची एक कविता आहे कणा नावाची. एक विद्यार्थी, त्याचं घर वाहून गेलं पुरात, घरातले माणसंही गेले, एकटा कसा बसा वाचला. आणि हा विद्यार्थी मग आपल्या शिक्षकाकडे गेला मन मोकळं करायसाठी आणि सांगायला लागला, सर सगळं बुडालं, आई गेले, बाबा गेले, सगळे गेले, सगळे गेले, मी कसा बसा वाचलो ना. सर, आयुष्य वाढवणारी घटना आहे.
काही विद्यार्थ्याचे उदाहरण सांगतो की कसे विद्यार्थी मोठे होतात. एक विद्यार्थी टेस्ट परीक्षा, मॅट्रिकच्या परीक्षेच्या अगोदर टेस्ट परीक्षा असते शाळेत, ती परीक्षा होती. त्या परीक्षेत तो गणित, मी गणिताचा शिक्षक, त्या परीक्षेत तो गणितात नापास झाला होता 2 मार्कांनी. तो विद्यार्थी आला, सर बाकी सगळ्या विषयात पास आहे मी, फक्त या गणितात 2 मार्कांनी नापास झालो, पास करून द्या ना. म्हटलं का रे बुवा, काय या परीक्षेला महत्त्व आहे, चाचणी परीक्षा आहे, खरी परीक्षा तर पुढे आहे. नाही सर, पास करून द्या, पास करून द्या. म्हटलं का रे बाबा? म्हणजे माझं शिक्षण बंद होऊन जाईल. मग देऊन टाकले बाबा मी 2 मार्क. म्हटलं का रे बाबा, तू का गणितात माघारला रे, त्याला घरी येत जा बरं. 3 आठवडे.